केंद्र शासनाच्या पंतप्रधान सन्मान योजनेचा सोळावा हप्ता आणि राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील तीन पॉईंट छत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपयांचे अनुदान जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पीएम किसान योजना फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. त्याच कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्रित लाभ याचा देण्यात येणार आहे. त्यामुळे ई केवायसी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना तीन लाख छत्तीस हजार पाचशे चौसष्ट शेतकऱ्यांना खात्यात प्रत्येकी सहा हजार रुपयांचे अनुदान जमा करण्यात येणार आहे. नमो सन्मानचे चार हजार रुपये मिळणार. महाराष्ट्र राज्यात पीएम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. पीएम किसान योजनेसाठी पात्र शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. पीएम किसान योजनेचे दोन आणि नमो सन्मान योजनेचे चार असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि ई केवायसी आधार लिंक करणे खूपच आवश्यक आहे. जिल्ह्यातील तीन लाख सदोतीस हजारापेक्षा जास्त लाभार्थी शेतकरी आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी आणि बँक खात्याला आधार लिंक करणे खूपच आवश्यक आहे. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना ई केवायसी केल्याचे चित्र समोर आलेले नाही.